संघर्ष संघर्ष संघर्ष, शेतकऱ्याचा संघर्ष. घाम गाळतो पण हसतो, कारण तो शेतकरी आहे. रात्रीचा अंधार जरी खोल तरी सकाळी तो पुन्हा मातीशी बोल. त्याचं रक्त हिरवं, त्याचं हृदय भूमीशी जोडलेलं. त्याच्या अंगणात माती नाही, ती त्याची पूजा आहे. वादळ येऊ दे, पाऊस थांबू दे, तो थांबत नाही, तो झुकत नाही. कर्जाचं ओझं आहे खांद्यावर भारी, पण मनात आहे आग ज्वालामुखी सारखी. हात फाटले पण हिंमत नाही तुटली. त्याच्या प्रत्येक थेंबात लढाईची सुगंध फुलली. भाकर कडक पण स्वप्न सोन्याचे, पाय मातीवर पण नजर शिखराची. माझी माती माझं बाळ एवढं बोलला आणि पुन्हा उन्हात चालला निघाला. त्याचा आवाज शांत पण आता वादळ आहे. तो भारताचा खरा हिरो आहे, त्याचं नाव शेतकरी आहे भाई. वादळातही उभा राहिला, हरला नाही. घामानं लिहिलं त्यानं भविष्याचं पान. हा शेतकरी नाही, तो देशाचा अभिमान आहे भाई. सरकारचं वचन राहिलं रिकाम, पण त्याचं मन राहिलं टिकून दमदार नाम. पडताळलेले हात पण आत्मा जिवंत. तो म्हणतो, मी आहे शेतकरी, माझं जग हिरवं. त्याची आई माती, वडील परिश्रम, त्याच्या अंगात आहे इतिहासाचा रक्तधर्म. जमिनीवर रक्त पण मनांत शक्ती, सात पिढ्यांसाठी त्याचीच भक्ती. कर्जमाफी नाही झाली तरी हसून म्हणतो, मी झुकत नाही कारण मी शेतकरी हो, मी झुकत नाही कारण मी शेतकरी हो. त्याचं आयुष्याचं प्रेरणा आहे जगासाठी. तो थांबत नाही, तो चालतो भारताच्या भविष्यासाठी, तो चालतो भारताच्या भविष्यासाठी. हातात नांगर, मनात आग, त्याचं स्वप्न भारत व्हावं समृद्ध भाग. तो नाही नेता, नाही अभिनेता, पण देशाचे रग त्याच्यात वाहते शुद्ध, खरा योद्धा. त्याच्या एका स्मितात आहे भारताची ओळख. त्याचं प्रत्येक बी म्हणजे आशेचं बीजक. रात्री थंडी, दिवस उन्हाळा, तरीही त्याचं मन नाही काळं. पिकाचं नुकसान झालं तरी विश्वास जिवंत. देव देईल म्हणतो आत्मविश्वास अजरामर संत. त्याच्या अंगणात गाणं, पक्ष्यांचा स्वर, तो म्हणतो संघर्ष माझं भाग्य पण मी विजेता प्रत्येकावर. पक्ष्यांचा स्वर, तो म्हणतो संघर्ष माझं भाग्य पण मी विजेता प्रत्येकावर. संघर्ष संघर्ष संघर्ष, शेतकऱ्याचा संघर्ष. या देशाचा पाया तोच शेतकरी, त्याच्यामुळे पेटत चुलीवरील अग्नी. राष्ट्रगीतामागचं संगीत तोच, भारताचं भविष्य त्याच्या हातात लोच. त्याला वंदन कारण तो राजा आहे, मातीचं मुकुट त्याच्या मस्तकावर सजलेला आहे. झुकला नाही, थांबला नाही, मातीतून उभा राहिला, देशाचं अन्न बनवलं, तोच आहे भारताचा शेतकरी राज. माझा राजा, माझा अभिमान, माझा प्रेरणास्थान. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांना हे शब्द पूर्णपणे अपूर्ण, नतमस्तक मी त्यांना.